Hello, welcome back to my channel. Rajasthan ट्रिपला सुरुवात झाली. सुरुवात आपल्या संभाजीनगरपासनं म्हणजेच आपल्या घरापासनं सुरू झाली. आम्ही राजस्थानला जायला निघालो. सगळ्यात पहिले उज्जैनला गेलो, तिथले शॉर्ट्स मी घेतले नाही, पण आम्ही चित्तोडगडला पोहोचल्यानंतर तिथले शॉर्ट्स मी घेतले आहेत, त्यामुळे मी तिथे दाखवते. त्यासोबत आमचा व्हॉइसही दाखवते, गाडीमधला गाईड घेतला होता त्याचंही दाखवते. तुम्ही माझ्यासोबत असेच बरकरार राहा आणि माझा व्लॉग पूर्ण बघा.
चांगलेच इतक्या पावसामध्ये पण इतके लोक चाललेत.
आप ले राइट गेट आएगा रामपुर, इसके ऊपर भगवान राम का दिनचर्या को पूरा भगवान राम का मंदिर को पूरा उसके ऊपर गेट के ऊपर उकेरा हुआ है।
ये हमारा कुलदैवत है.
की जय, जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी.
रेनकोट घातलं असतं तर बरं झालं. बहुत थंडी बज रही है भाई.
किती थंडी.
बहुत बारिश है भाई, बहुत बारिश है, खतरनाक बारिश होती है आणि डेंजर हाल झाले.
भयानक पाऊस होता आणि भयानक थंडगार हवा चालू होती. इतकं थंडी वाजत होती की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. पावसामुळे व्हिडिओमध्ये इतकं वाटत नाही, पण सगळ्यांनी रेनकोट घातलेले आणि सगळ्यांनी जॅकेट घातले होते. आणि आम्ही इतकं शान मारत निघालो की हां, थोडासा तर पाऊस आहे, काय लागणार आहे तरी. आणि सगळ्यात जास्त मी शान मारलेली, म्हणून सगळ्यात जास्त थंडी पण मलाच वाजली.
हे गाईज, आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत कारण की इतकं हा पाऊस चालू आहे बाहेर राजस्थानमध्ये.
Don't take me.
अनलिमिटेड पाऊस चालू आहे आणि इतका पाऊस की जो आपल्या महाराष्ट्रात कमी होता, जो आम्ही इथेही घेऊन आलो आणि खूप जास्त आणि जोरात पाऊस चालू आहे, ज्याने की आम्हाला जे रील बनवायचे होते, जे व्हिडिओज काढायचे होते आणि जे फोटोज काढायचे होते, त्याचा अक्षरशः बँड वाजलेला आहे. अजिबात काहीच म्हणजे असं वाटत होतं की कशाला आलो भाई साहब, क्यू आए हम इधर क्यू. आणि लिटरली आम्ही गाडीत बसलो आहोत आणि आमची पूर्ण फॅमिली पावसात रेनकोट घालून गेलेली आहे राणी पद्मावतीचं चित्तोडगड पॅलेस बघण्यासाठी.
गेली आहे. असं वाटतंय मान्सून ट्रिप चालू आहे आणि आम्ही मान्सून ट्रेक साठी आलोय बाहेर.
हा, मूडची माँ बहन एक झाली, लिटरली मूडची माँ बहन एक झाली. भाई साहब, इतना दूर आके भी अगर तुम लोगों को फोटोज ना निकले लड़कियों के लिए तो बहुत दुख की बात होती है, बहुत ही ज्यादा दुख की बात होती है.
हे टाकणार.
आपको भी ऐसे ही होता है क्या? स्टे ट्यून, आगे बने रहिए. कल हमें उदयपुर जाना है, वहां देखते हैं हाल क्या है. अगर वहां बारिश भी रही तो भी मैं फोटो खींचूंगी, मैं अभी हार नहीं मानूंगी.
वहाँ भी मान्सून.
हाय
हाय गाईज, हम चित्तोडगड आहे.
इथे छत्रीचे वांदे, पावसात भिजायला लागले सगळे, एका छत्रीमध्ये चार जण आहे.
छत्रीचे वांदे झाले.
मान्सून ट्रेक पे आए हम चित्तौड़गढ़ नहीं.
मान्सून ट्रेक साठी आम्ही आलेलो आहे चित्तौडगड मध्ये.
खूप सिम्पल आणि रॉ व्हिडिओ टाकला होता. ॲक्च्युली मला ओरिजिनल जे होतं ते दाखवायचं होतं, काही फेक दाखवायचं नव्हतं. जितकं मला कॅप्चर करता आलं रॉमध्ये तितकं मी कॅप्चर केलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि thank you for watching. तसंच आपण उद्याचा राजस्थानचा व्हिडिओ बघूया, उदयपूरचा, नंतर काय होतं. Thank you for watching, bye bye.